आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
5 August 2024 रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील स्वामी कृपा बंगला, मीरा पार्क अपार्टमेंट समोर, स्वामी समर्थ नगर जत्रा हॉटेल समोर सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान दोन इसमांनी एका महिलेची सोन साखळी ओरबाडून तेथून दुचाकीवरून फरार झाले होते. महिलेने आडगाव पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिल्यानंतर नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी या दोघा चैन स्नॅचरला जेरबंद करीत एक्सेस मोपेड MH 15 GS 5099सह 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, परवीन वाघमारे, प्रवीण मसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, मुख्तार शेख, सुखराम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, राम बर्डे, समाधान पवार यांनी केली. पुढील तपासकामी आरोपींना आडगाव पोलीस ठाण्याकडे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी अवघ्या 24 तासाच्या आत पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.